शुभ सकाळ.
नमस्कार मंडळी, चला आज आपल्याला आपल्या मुंजाबाचे गोपाळ घालायच्यात, तर त्यासाठी आपली तयारी चालली आहे. तर आता आपण स्वयंपाकाला लागणार आहे. तर त्यासाठी स्वयंपाक आपण ना मसाले भात आणि लापशी करणार आहे. खरा मुंजाबाला नैवेद्य हा लापशीचाच असतो, पण मुलं नुसतंच लापशी खात नाही म्हणून करता थोडंसं तिखट करणार आहे आपण. तर चला आपण स्वयंपाकाला लागूया. तर आपण हे भातासाठी वाटण काढून घेतलं आहे. तर आता आपण ना आलं लसूणाची पेस्ट करणार आणि हा खडा मसाला जरा मोठा मोठा वाटणार आहे. आणि हा बासमती तांदूळ आपण साधारण अर्धा किलो घेतला आहे. तर चला आता आपण भाताला फोडणी देऊन घेऊ. आधी शेंगदाणे तळून घ्यायचं, म्हणजे चांगले खरपूस तळले जातात. कांद्यामुळं मग नंतर तळत नाही. शेंगदाणे तळून झाले. आता आपण एक 4-5 मिरच्या, कांदा, टोमॅटो चांगलं तळून घेणार. तर आपला कांदा आणि ते तळून झाले. मी टाकला तेजपत्ता, हे कढीपत्ता आणि हे आलं लसणाची पेस्ट. तर आता मी फोडणी देऊन घेते. जिरं, मोहरी, हे हळद आणि हा मसाला आणि हे चवीनुसार मीठ. आणि आपण करणार आहे पावट्याचा भात.
तर आता हे छान परतून झालंय, आपण त्यात पाणी टाकून घेऊ. मी पाणी गरम केलेलं आहे. गरम पाणी केलं की पटकन उकळी येणार. आणि हा तांदूळ मी धुवून घेतलाय, हा बासमती तांदूळ आहे. तर आता मी तांदूळ टाकून घेतले, कोथिंबीर टाकली आणि आता याला छान उकळी येते. मी थोडा गॅस बारीक करून ठेवते, म्हणजे तो भात छान होईल. तर हे पहा, आपला भात एकदम छान झाला आहे शिजून. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहेत. आणि आता बाजूला ठेवते मी. आणि त्याचबरोबर आता आपण हे लापशी करणार आहे. तर लापशीसाठी मी हे लापशीचं घेतलेले, त्यासाठी लागणार आहे आपल्याला तूप आणि हे काही ड्रायफ्रूट, काजू, बदाम, खोबरं, विलायची आणि मनुके आणि हा गूळ. तर आता आपण लापशी करून घेऊ. तर हे पहा, आपण ना तूप टाकून मस्त लापशी भाजून घेतली आहे चांगली आणि आता आपण ती शिजायला घालणार. आणि इकडं पाणी पण मस्त उकळले, त्यामुळे पटकन उकळी येऊन होईल. तर आता मी पाणी गरम घेते. तर यामध्ये आता आपण ना तुपामध्ये मनुकं आणि हे खोबरं तळून घेणार आहोत. आता आपण प्रथम मनुके टाकून घेऊ. तर हे पहा, आपले मनुकं चांगलं तळून झालेत. आता आपण टाकणार आहे खोबरं. तर आता आपण हे त्या उकळीच्या पाण्यामध्ये हे तूप आणि हे टाकणार आहोत. त्यानंतर टाकतोय आपण हा गूळ विगरण्यासाठी. हा गूळ विगरल्याच्या नंतर आपल्याला ती लापशी टाकायची. तर आता हा गूळ आधी विगरून द्यायचा आणि हे ड्रायफ्रूट त्याच्यानंतर टाकायचं. तर आपल्या पाण्याला चांगली अशी उकळी आली आणि आता आपण हे टाकणार आहोत. आणि आता यामध्ये आपण हे सर्व ड्रायफ्रूट टाकणार.
आणि आता थोडा वेळ जरा कमी गॅसवरती ठेवायची, मग चांगली शिजल. लापशी शिजायला थोडा जास्ती वेळ लागतो. सहसा तिला कुकरमध्येच लावतात, पण मला जास्ती करायची, माझ्या कुकरमध्ये होणार नाही म्हणून मी पातेल्यात शिजवते, तर तिला थोडा जास्ती वेळ लागेल. तर हे बघा, आपले लापशी मस्त शिजून तयार झालेली आहे. आणि आता आपण हे सगळं घेऊन वावरात जाणार आहे तिकडं आपल्या मुंजाबाच्या झाडाखाली, तिथं 5 मुलं जेवायला घालायची.
त्याला नाही का? होय. वरण भात खाणार आहे, वरण भात. अगं इथं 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 कसं करा.
अहो घरात थांबायलाच नको म्हणतोय पोरग, मस्त बाहेर चल म्हणतोय, अजिबात थांबत नाही.
हा.
अक्षयचं पोरग लय देखणं होईल आहे ना गं. मस्त आणि गोरं गोरं पाणी.
हा हा.
आपल्या घरात नाही पोरगं.
तुझा नातू पण भरपूर गोरा आहे ते बघ कसं बघतंय.
त्याच्यापेक्षाही गोरा होणार आहे अक्षयचं पोरग आहे ना. कसं वाटतं तुम्हाला? स्त्रीपेक्षा पण अक्षयचं पोरग गोरा होणार.
पोरं जसे जसे मोठे होते ना तसं कलर बदलत चालतो.
अगं तो फिरतोय बाहेर म्हणून तो तसा झालाय, नाही तर तो तसाच होणार.
अजून बाहेरच नाही ना त्यो.
हा.
आई बापापेक्षा वेगळंच आहे पण पोरग बरं का.
बाहेर निघाल्या. हं. मोठ्या मावळाने पडले.
हा ना, अश्विनीवर ना.
हा. रवा घ्यायचा.